नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जामनेर तालुक्यात आजही जातीवाद्यांचं कहर. तालुक्यातील किन्ही येथे मयत बौद्ध इस्मावर सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यास गावकऱ्यांनी केला विरोध. तर मंत्री गिरीश महाजन यांच्याच मतदारसंघात घडली ही विदारक घटना. तर पोलीस बंदोबस्तात तब्बल दीड तासानंतर त्याच स्मशानभूमीत केले अंत्यसंस्कार. आमचे जामनेर प्रतिनिधी राहुल सपकाळे यांनी घेतला ग्राउंड रिपोर्ट. राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा भाजपाचे संकटमोचन म्हणून समजले जाणारे गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातील किन्ही या गावातील नामे रामदास जानू सुरवाडे या बौद्ध इस्माचा दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता अल्पशा आजाराने मृत्यू झाला. त्या इस्मावर अंत्यसंस्कार करण्यासाठी बौद्ध समाज बांधवांनी सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करू द्यावे यासाठी सरपंच व पोलीस पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली होती व त्या चर्चेमध्ये पोलीस पाटील सरपंच यांनी सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यास आमचा विरोध नाही असे त्यांच्यासमोर सांगितले होते. परंतु जेव्हा सदरील प्रेत हे अंत्यसंस्कारासाठी सार्वजनिक स्मशानभूमीत नेत असताना त्या अगोदरच जातीवादी सवर्णांनी त्या सार्वजनिक स्मशानभूमीच्या गेटला कुलूप लावून घेतली व तेथून निघून गेले. जेव्हा हा प्रकार बौद्ध समाज बांधवांच्या लक्षात आला तेव्हा ते परेशान होऊन त्यांनी सरपंच पोलीस पाटील यांच्याशी चर्चा केली की तुम्हीच आम्हाला सांगितले होते की तुम्ही या सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करा, मात्र तुम्ही त्या स्मशानभूमीला कुलूप लावली असे विचारल्यावर ते म्हणाले की गाव कर्यापुढे आम्हाला काहीही बोलता येत नाही असे म्हणून त्यांनी वेळ टाळून नेली. परंतु ही बाब त्यांनीच फत्तेपूर पोलीस स्टेशनला कळवून वाद विकोपाला जाऊ नये म्हणून तेथील पोलीस अधिकारी बोलून अखेर दीड तासानंतर त्या सार्वजनिक स्मशानभूमीत सदर इस्मावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अजूनही जातीवाद संपलेला नाही. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात अजूनही जातीवाद संपलेला नाही. मरणानंतर सुद्धा त्या मयत व्यक्तीच्या देहाला किती यातना सोसाव्या लागतात ही परिस्थिती जामनेर तालुक्यात किन्ही या गावात आली. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता त्या मयत रामदास सुरवाडे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी बौद्ध समाजाला दिलेल्या एका शेतामध्ये जागेत राहत्या घरून त्यांची अंत्ययात्रा निघाली होती. परंतु त्या त्यांच्या स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला असल्यामुळे व चिखल झाल्यामुळे बौद्ध समाजाने सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु अंत्यसंस्काराला तेथील जातीवादी सवर्णांनी जाणीवपूर्वक विरोध करून तो अंत्यसंस्कार रोखण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलिसाच्या बंदोबस्तात अखेर रामदास सुरवाडे या बौद्ध इस्मावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र ज्या लोकांनी त्या अंत्यसंस्काराला जाणीवपूर्वक विरोध केला त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी मात्र बौद्ध समाजाच्या वतीने पोलीस प्रशासनाला करण्यात आली. अशाच काही बातम्यांसाठी बघत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.